त्यांनी सगळं म्हणजे ही मारहाणचा प्रकार थोडा शांत झाला. त्याच्यानंतर त्यांनी बोलत बोलत एक धमकी दिली की तुम्ही आणि आम्ही आतमध्ये असल्यामुळे आज तुम्ही वाचलात, ह्याच ठिकाणी तुम्ही जर बाहेर भेटला असतात तर संतोष देशमुखपेक्षाही तुमचे हाल करून बेकार मारले असते आम्ही.
असं कोण म्हणाला होतं?
हे आपला सुदर्शन घुले आणि त्याची सोबतची सोबती
कोणाला धमकी दिली होती अशी?
mahadev गित्तेला.
आणि पोलिसांच्या समोर?
हो, त्यांच्या समोरच सगळं काही होतंय ना, मग त्यांना का घाबरतात? हे पोलीस प्रशासन जे आहे आतमधलं ते सगळं काही त्यांच्याच मनावर चालतं ना, वाल्मिक कराडच्याच मनावर चालायला ना सगळं. सध्या दहशत त्याचीच आहे ना, पण ही दहशतीला खतपाणी घालणारे आम्ही नाही आहेत.
ही घटना घडली त्यावेळेस मात्र walmik karad आणि सुदर्शन घुलेलाच मारहाण झाल्याचं चर्चा होती, परंतु तुम्ही मात्र काहीतरी आता वेगळं सांगता.
द्या ना मग CCTV footage द्या ना, मग कोणी कुणाला मारलं हे तर स्पष्टच होईल ना. मग CCTV footage बाहेर काढा तुम्ही, त्यासाठी कोणी कुणाला मारलं लागलीत लक्षात येऊन जाईल.
महादेव गित्तेनेही वाल्मिक कराडसह इतरांना मारला असं देखील म्हणणं होतं. काय?
हे बघा, ज्या वेळेस स्वतःवर वेळ आली ना त्यांनी स्पष्ट सांगितले मला मारहाण झाली, मारहाणीमध्ये कोणी कुणाला काय केलं हे ते तिथंच स्पष्ट झालेलं आहे. मग त्या सगळं काही त्या रेकॉर्ड झालेलं आहे CCTV फुटेजमध्ये. माझ्या मिस्टरांनी सुद्धा अर्ज वरून पाठवलेला आहे की माझ्या जीविताला धोका होता, त्यांनी जीवे मारण्याचे प्रयत्न केले. मग CCTV footage द्या, तर मग द्या ना तुम्ही CCTV footage द्या ना, हा पूर्ण मॅटर शांत करा ना.
Okay, yes.
Police SP साहेबांना मी जेव्हा आता भेटले तेव्हा त्यांना एक तक्रार द्यायची होती मला की जेव्हा जेलमध्ये सगळं काही हे प्रकार घडलेला आहे, मी एक अर्ज तयार केला होता आणि शिवाजीनगर पोलीस स्टेशनला मी घेऊन गेलते. त्या टायमिंगला तिथल्या मॅडमनी तो मॅटर पूर्ण वाचल्याच्या नंतर आम्हाला सकाळी या म्हणून सांगितलं होतं. त्याच्यानंतर मी सरांशी, SP सरांशी बोलून परत आता वेळ घेऊन मी त्यांच्याशी भेट घेतलेली आहे. पण त्यांना मी बोलले, सगळं काही मॅटर वगैरे सांगितल्याच्या नंतर त्यांनी मला एकच गोष्ट सांगितली की हा मॅटर आता आमच्या ह्याच्यामध्ये राहिलेला नाही आहे, जेल प्रशासन जे आहे तुम्ही त्यांच्याशी भेट घेऊन त्यांच्याशी बोलणं करून घ्या.
मात्र तुम्ही काय काय सांगितलं? अधीक्षकाकडे तक्रार देखील केली, गोट्या गित्ते संदर्भातल्या देखील काहीतरी मागणी केली, काय नेमकी मागणी?
हो हो, मी पुरावे दिलेत ना त्यांना की किती किती कोणावर केस आहेत आणि किती किती एवढा केस असून सुद्धा त्यांच्यावर मोक्का का लागत नाही आहे किंवा ते बिनधास्तपणे परळीमध्ये म्हणजे प्रत्येक कुठल्याही ठिकाणी फिरू शकतायत, हे त्यांना सगळं सांगून दिलं आहे.
मात्र ती जर बाहेर असते तर त्यांचं देखील बरं वाईट झालं असतं आणि कुणी केलं असतं नेमकं?
हो, हे सगळं काही जेलमध्ये जेव्हा मारहाण झाली त्या पिरियडमध्ये सुदर्शन घुले आणि म्हणजे संतोष भैया देशमुखचे जेवढे मारेकरी आहेत ते आणि बाकीचे जे परळीहून गेलेले जे आरोपी आहेत विलास गित्ते, रघु फड, सुदीप सोनोने हे जे आहेत ह्यांनी सगळ्यांनी माझ्या पतीवर हल्ला केला आणि सर्व काही हे होत असताना लाठ्याकाठ्यांचा उपयोगसुद्धा तिथं झालेला आहे. आणि त्या कुणाच्या होत्या मग तिथल्या जेलरच्या किंवा तिथल्या पोलिसांच्याच असतील ना. हे मधात तर काही हत्यार घेऊन गेलेले नाही आहेत हे. मग ते तिथलं म्हणजे सगळं माहिती होतं, 3 दिवसापासून प्री प्लॅनिंग सगळी काही झालेली होती. आणि याची CCTV फुटेजची मागणी करते तर मग का येत नाही आहेत, का विलंब लागतो, का वेळ लागतो? मग मिळालं पाहिजे ना मला CCTV footage.
कारण ते
कोणाच्या सांगण्यावरून झालं होतं असं काय नेमकं तुमचं म्हणणं?
walmik karad च्या सांगण्याहून सगळं काही होतंय आणि तिथं जे काही झालं त्याच्यावर झालं. कारण सोयी सुविधा ही वाल्मिक कराडला देताच येत नाही आहेत. का तर तिथं mahadev gitte आहे, पुन्हा बाकीचे जे आहेत विरोधी आहेत ना, असे भरपूर तिथं आहेत की त्यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून वाल्मिक कराडने आतमध्ये घातलेले आहेत. मग जेवढे आहेत त्यांनी ते एक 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 करून तिथून बाहेर काढायलेत त्यांना. का तर आता ही सोयी सुविधा भेटत नाही आहेत ना आतमध्ये, ह्यांना ह्याचा नंगानाच करतात नाही ना तिथं. ह्या गोष्टीमुळे सगळं काही घडून येतंय. पण दुसऱ्याचे माणसं काही असे रस्त्यावर नाहीत, तुम्ही कुठेही दहशत दाखवून तुम्ही त्यांना मारहाण करू शकता. प्रशासन याला जबाबदार राहणार आहे, कारण प्रशासनाच्या हद्दीत झाल्याच्या नंतर प्रशासनच जबाबदार आहे.